रक्षाताईंना मंत्री मंत्रिपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवाराला आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना झालेला आहे आणि तीन वर टम आता तीन टमसाठी रक्षाताई या ठिकाणी निवडून आलं आहे या तीन टर्ममध्ये त्यांनी अत्यंत चांगलं काम दोन टर्ममध्ये केलेलं आहे तिसरी टर्म पण त्यांचे मंत्रीपदाचे चांगले जाईल मान्य आदरणीय नरेंद्रबाई मोदी यांनी विश्वास ठेवला हो पक्षाने विश्वास ठेवला हो आणि मतदारांनी विश्वास दाखवला त्यामुळे दक्षाताई यावेळी उत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे रक्षताईंना मिळेल निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षात्यांनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते खासदार याचा पण फायदा झालेला निश्चित रक्षातही एक महिला खासदार आहे ओबीसी आहे आणि आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या ओबीसी महिला खासदार आहे त्या तिसाव्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून आल्या आणि छत्तीसाव्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून मंत्रिमंडळामध्ये त्यांनी स्थान मिळवलं त्यामुळे भविष्य कालखंडामध्ये बेरोजगार युवा असे अनेक विषय घेऊन ते मंत्रिमंडळ मांडण्यासाठी